चमत्कार करतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. एक मोठी बातमी हाती येते ती म्हणजे dhule nandurbar जिल्हा स्थानिक स्वराज्य संस्था vidhan parishad पोटनिवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया सुरू झाली आहे. एकूण 437 मतदार हे मतदान करणार आहेत. dhule आणि nandurbar जिल्ह्यात 10 मतदान केंद्र आहेत आणि भाजप विरुद्ध महाविकास आघाडी असा थेट सामना इथे आहे. भाजपकडून माजी आमदार amrish patel हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर महाविकास आघाडीकडून अभिजित पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. भाजपचं संख्याबळ हे अधिक असलं तरी महाविकास आघाडी काही चमत्कार करणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. dhule आणि nandurbar स्थानिक स्वराज्य संस्थांमधून vidhan परिषदेवर पाठवण्याच्या उमेदवारासाठीची ही पोटनिवडणूक आहे. अभिजित पाटील यांनी शहादा तहसील कार्यालयात जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला, त्यावेळची ही दृश्य. दीपक बोरसे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत धुळ्यातले. दीपक, मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे?
नक्कीच मिलिंद, आज dhule nandurbar स्थानिक प्राधिकारी स्वराज्य संस्थांच्या म्हणजे vidhan parishad जी जागा आहे त्यासाठी आज मतदान होती. खरं तर ही पोटनिवडणूक आहे आणि सकाळी 8 वाजेपासूनच मतदानाला सुरुवात झालेली आहे. 8 ते 5 या दरम्यान हे मतदान होणार आहे. dhule nandurbar जिल्ह्यातले एकूण 437 एकूण जे मतदार आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांमधील, म्हणजे त्यात महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, त्याचबरोबर नगरपालिका असतील, याचे जे सदस्य आहेत, सभापती त्या ठिकाणी मतदान करणार आहेत. मतदानाला सुरुवात झाली, मात्र मतदानाचा जो ओघ आहे तो अजून काही मोठ्या प्रमाणात दिसून येत नाहीये. मतदान सुरुवात झाली, प्रक्रिया सुरुवात झालेली आहे. एकूणच या सगळ्या याच्यामध्ये dhule nandurbar स्थानिक प्राधिकार मतदारसंघ जो आहे हा vidhan parishad जागा आहे. या पोटनिवडणुकीसाठी भाजपातर्फे माजी मंत्री जे आहेत, माजी आमदार amrish patel या ठिकाणी ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्याचबरोबर महाविकास आघाडीकडून अभिजित पाटील जे त्या ठिकाणी निवडणूक लढत आहेत. एकूणच जर पाहिलं तर याआधी देखील amrish patel हेच या मतदारसंघातून आमदार होते, मात्र काँग्रेसला सोडल्यानंतर ते भाजपवासी झाले आणि त्यांनी त्यांचा ते आमदारकीचा राजीनामा दिला होता. त्यामुळे आता ही पुन्हा एकदा पोटनिवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीत पुन्हा एकदा आता amrish patel ही निवडणूक लढत आहेत, निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र त्यांच्यासमोर काँग्रेस महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत अभिजित पाटील यांनी आव्हान दिलेलं आहे. एकूणच जर पाहिलं तर या सगळ्या याच्यामध्ये भाजपचं जरी पारडं जरी जड दिसत असलं तर येणाऱ्या काळामध्ये आता कशा पद्धतीने काँग्रेस आणि महाविकास आघाडी या ठिकाणी आव्हान देतं हे पाहावं लागणार आहे.
दीपक,
आता सध्या स्थितीत मतदानाला सुरुवात झालेली आहे.
तीन पक्ष एकत्र आल्यामुळे निश्चितच केवळ dhule nandurbarच नाही तर सर्वच ठिकाणी भाजपच्या उमेदवारांसमोर मोठं आव्हान आहे. जसं नागपूरमध्ये सुद्धा आव्हान आहे, पुण्यामध्ये तर 60 पेक्षा जास्त उमेदवारच आहेत निवडणुकीच्या मैदानात, त्यामुळे तिथली निवडणूक चुरशीची आहे. dhule nandurbarमधली सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेमधून vidhan परिषदेवर प्रतिनिधी पाठवण्याची ही पोटनिवडणूक आज होते आहे.